नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे पंचवीस हजारात जे इम्प्लांट होतं ते आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णवला देत आहोत, नाईन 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 नाईन.
आणि सर्वात मुख्य म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ही ऑफर एक मार्च ते एकतीस मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूरमधील गरजू महिलांना शिवण यंत्रांचं वाटप करण्यात आलंय. माजी मंत्री जगन्नाथ पाटील आणि माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. बदलापूर शहर आणि परिसरातील जवळपास शंभर महिलांना शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलंय. केंद्रीय पंचायत राज्य राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसाचा हा उपक्रम राबवण्यात आला. कपिल पाटील यांच्या माध्यमातून बदलापूरच नाही तर भिवंडी मतदारसंघातील महिलांना शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलंय. यावेळी महिलांनी कपिल पाटील यांचे आभार मानले, तर माजी मंत्री जगन्नाथ पाटील आणि माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.